माळाकुळी येथील प्रसिद्ध उद्योगपती भीमाशंकर कापसे मामा यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रीय काँग्रेस पक्षात केला पक्षप्रवेश हा पक्षप्रवेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब आणि नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला यावेळी पक्षाच्या इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थितीत होते यावेळी काँग्रेस पक्षाच्या वतीने व प्रदेश अध्यक्ष व नांदेडचे खासदार यांच्या वतीने भीमाशंकर कापसे मामा यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी माध्यमांशी बोलताना उद्योगपती भीमाशंकर कापसे मामा काँग्रेस मध्ये पक्ष प्रवेश करण्याचं कारण म्हणजे मी अगोदरच सांगितलेलं आहे थोड्या वेळापूर्वी की सर्व जाती धर्म समभाव आपण मानून चालतो काँग्रेसमध्ये आणि आता जे विष करत आहेत महाराष्ट्रामध्ये सत्तेसाठी म्हणा किंवा कशासाठी म्हणा जे सत्तेत आहेत आता सत्ताधारी आणि गोरगरीब जनतेचं जे आता बरंच नुकसान झालं शेतकऱ्याचं बरेचशा निधी घ्यालो काही जाहीर केलं आणि शेतकऱ्यांना काही भेटत नाही जे काय भेटायला पाहिजे ते आणि कुठेतरी शेतकऱ्यांना असेल गोरगरीबाला असेल आणि जातीच्या ह्याच्यातून विष फेरणाऱ्या लोकांना कुठेतरी आपल्याला थांबवता येईल आणि काहीतरी लोकांसाठी मला करता येईल त्या हेतून मी आपले खासदार असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष पेटमोगरेकर साहेब असतील अनिल मोरे साहेब असतील त्यांच्या नेतृत्वावर विश्वास करून मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे लोहा मतदार संघामध्ये मीडियाच्या निदर्शनास असे येते की ऐकायला असं मिळते की आणि तिथं आमदार असतील राज्यसभेचे लोक असतील खासदार असतील या लोकांनी सुद्धा आपल्याला पक्षामध्ये येण्यासाठी आमंत्रित केलं होतं इन्वॉल्व्ह केलं होतं तसा प्रस्ताव केला होता, के होता प्रस्ता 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 वो। वो। तो प्रस्ताव नाकारून आज काँग्रेसची एवढी पडझड चालू असतानाही महाराष्ट्रामध्ये आणि देशातही काँग्रेस सत्तेत असताना आज आपण काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थेचे बोलतो मी म्हटलं त्याच्या काय गंमत आहे ते तरुणातला फार चुक्याचा विषय तरुणाला आहे हे सोन्यासारखे माणसं आहेत आमचे बेटमोगरेकर साहेब असतील मोरे साहेब असतील खासदार साहेब असतील तर ह्या लोकांनी मला पूर्ण स्वातंत्र्य दिला आहे आणि ते स्वातंत्र्य दिल्यामुळं कि व्यक्ती वे स्वातंत्र्य प्रत्येकाला हवं असतं आणि ते व्यक्ती स्वातंत्र्य मला पूर्ण दिलेलं आहे कुठेही द्वेष कुठेही जातीवाद कुठेही कुठलीही गोष्ट होणार नाही माझ्याकडून मी त्यांना पण विश्वास दिलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये मी ज्या जे काही करू शकेल पक्षासाठी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते करेल ह्या हेतून मी गोळा तालुक्यात जिल्हा परिषद आरक्षित झालेला आहे काही नाहीये सर बिलकुल नाहीये तसं जर मला निवडणूक लढवायची असते तर मग बरेचसे पक्ष होते आणि बऱ्याचशा लोकांनी मला हे पण म्हणलं होती की काँग्रेस काहीच नाही आहे आणि तुम्ही कशासाठी काँग्रेसमध्ये येत आहेत काँग्रेस तर संपलेली आहे बंद गाडीत कसल्या बसलेला आहे बऱ्याचशा लोकांनी तर मी तुम्हाला सांगू शकत नाही एवढ्या भाषेत बोललेले मी त्यांना तेच सांगितलं की ते काँग्रेस संपायला ही हो? काही भाजीपाला बाजाराचा ही एक विचारसरणी आहे विचारसरणी कधी संपणार नाहीये आणि बऱ्याचशा लोकांना हे सांगितलं की काँग्रेसने आतापर्यंत काय केलं सांगा पण काय केलं त्याचं उत्तर दिलं नाही की जे विद्यमान पंतप्रधान देश दोन देश या काँग्रेसने कुर्बान केले देशावर अजून काय पाहिजे द्यायला आपण त्यांनी त्यांची मुलाखत आपण घेतली त्यांनी त्यांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की काँग्रेस पक्ष काय याची जाणीव होताना झालेली आहे त्याचबरोबर आज देंगलोर येथे प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सफकाळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये फार मोठा मेळावा झाला बरेचशी मंडळी काँग्रेसमध्ये तिथेही आली आणि त्याचबरोबर कापसे कामाला धडारी सरकार करतात आणि प्रामाणिकपणानं ज्या कुठे पक्षात असेल किंवा जिथे कुठे काम करायचं असेल तेव्हा प्रामाणिकपणानं काम करतो याची जाणीव आम्हाला झालेली आहे आणि हो त्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या काँग्रेसला बळ देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होईल आणि हे वडच नाही त्यांना सुद्धा शक्ती देण्याचं काम त्यांना ताकद देण्याचं काम त्यांना उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा कार्यकर्ता म्हणून त्याला आम्ही संधी देण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्हाला करायचं आहे निश्चितपणानं आम्ही त्याला जे काही काँग्रेसची ताकद असेल जे वाढलेली ताकद असेल किंवा नसेल कमी जास्त तुम्ही जे समजता त्या पद्धतीची नसून शंभर टक्के आमच्या जिल्ह्यातली काँग्रेस खासदारांच्या नेतृत्वाखाली माननीय ने रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली वाढते वाढत आहे आणि उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आमची काय ताकद आहे हे आम्हाला सर्वांना दाखवून द्यायचं नांदेड नांदेड जिल्ह्याचे नेते आणि महाराष्ट्राचे माझी मुख्यमंत्री परवा भाजपाच्या कार्यालयाच्या उद्घाटना संबंधी डोळ्यात आले होते त्यांनी एका वैद्यकीय नावाचं व्यक्तीचं नाव घेऊन डोळ्याचा सातवारा किंवा डोळ्याची मालकी त्यांचे असं घोषित केले हे मोडत काढण्यासाठी भीमाशंकर कापचं चौटक होईल काँग्रेस पक्षाला लोकशाहीमध्ये कोणाचा सातबारा नसतो कोणाची काही मस्तीदारी नाही म्हणले आणि हे म्हणले तेही म्हणले असं होत नाही लोकशाहीमध्ये जो जनतेचा कौल आहे तो महत्वाचा आहे आणि त्यामुळं खात्री आहे उद्याच्या लोहा कंदार तालुक्यामध्ये सुद्धा आमची काँग्रेस सर्वात नंबर एकच एकचा पक्ष म्हणून राहील हे तुम्हाला आज शास्वती देत <laughs> त्यांना शुभेच्छा काय मी त्यांना तर आता त्यांच्या प्रवेशाच्या वेळेला शुभेच्छा दिलेल्या आहेत भीमाशंकर कापसे हे अत्यंत ताकदवान असे नेते आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अतिशय जमिनीवरचे कार्यकर्त्यासोबत जमिनीवर बसून ते चर्चा करतात कार्यकर्त्याला जीवापाड जपतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या देशाला परवडणारा या बहुजन समाजाला परवडणारा विचार कोणता आहे हे त्यांना माहीत झालेलं आहे म्हणून ते इकडं या आगीच्या रस्त्यानं चालायला आलेले आहेत ज्याच्यामध्ये हिंमत असते ताकद असते आणि वैचारिक निष्ठा असते तोच इकडे येतो नाहीतर मग तुम्हाला तर माहीत आहे की माणसं सावलीकडे जायला तयार आहे पण देशाची गरज आहे नुसतं राजकारण म्हणून नाही मी त्यांना जेव्हा प्रश्न विचारला केवळ राजकारण म्हणून का नाही देशाची गरज म्हणून बहुजन समाजाची गरज म्हणून ते आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे आम्हाला सांगितलं ना तुम्हाला आम्हाला पेटलेली पोरं पाहिजेत आम्हाला हे विजलेले दिवे घेऊन फिरायची गरज नाही ज्यांना जायचंय त्यांच्या घरापुढे जाऊन पोरं फटाके उडवल्यात वा वा फार चांगलं झालं तुम्ही गेलात मला कीड गेली त्यामुळे आम्हाला त्याचं वाईट वाटत नाहीये अरे ही आमची भूमिका आहे